कोण अहो सर, तुम्ही चेक करायला या, पण तुमची टीम असते सर, टीम. एकटा माणूस दारू पिऊन येऊ शकत नाही.
दारू पिऊन येऊन नाही.
दारू पिऊन येऊ शकत नाही.
ताई.
आणि तुमचे बुट कुठे आहेत? तुम्ही पोलीस, तुम्ही ह्याच्यात आहेत ना, तुम्ही ड्युटीवर आहेत, तुमचे बुट कुठे आहेत?
अहो,
तुमचा ड्रेस कुठे आहे? ड्रेस कुठे आहे तुमचा?
विधानसभा निवडणूक झाल्यापासून राज्यभरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघताना पाहायला मिळते. त्यातल्या त्यात पुण्यामध्ये महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरण ताजं असतानाच आता पुण्यामध्ये रक्षकच भक्षक बनल्याची एक घटना समोर आली आहे. त्यातच आता एका पोलीस कॉन्स्टेबलने पोलिसांना जेवणाचे डबे पुरवणाऱ्या महिलेकडेच शरीर सुखाची मागणी केल्याचा प्रकार समोर आलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. राज्याच्या शिक्षणाचं माहेरघर अशीच काहीशी ओळख आहे पुणे शहराची. मात्र गेल्या काही दिवसांपासून या शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था ही धाब्यावर बसवण्याचं काम सुरू आहे. कधी या शहरामध्ये कोयता गँग उच्छाद मांडताना दिसते, तर कधी महिला तसेच तरुणींवर अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. आता मात्र पुण्यातील उरुळी कांचनमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यानेच खाकी वर्दीला काळीमा फासण्याचा प्रकार केलाय. या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या असलेल्या सुषमा अंधारे यांनी या घटनेसंदर्भात एक व्हिडिओ ट्विट केलाय. या व्हिडिओमुळे मात्र पुण्यामधील ग्रामीण पोलीस दलामध्ये मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. गणेश रतन दाभाडे, बिल्ला क्रमांक 321 हा पोलीस कॉन्स्टेबल उरुळी कांचनमधील एका मेसमध्ये जातो. दारूच्या नशेमध्ये टून असलेला हा पोलीस कॉन्स्टेबल त्या महिलेला सांगतो की मी येथे छापा टाकलेला आहे आणि त्यानंतर तो पोलीस कॉन्स्टेबल त्या महिलेशी लगट करण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी ती महिला त्या संबंधित पोलीस कॉन्स्टेबलला विचारते की तुमचं पथक कुठं आहे आणि दारूच्या नशेमध्ये तुम्ही अशी छापेमारी कशी करू शकता? त्यावर मात्र या पोलिसाला काहीच उत्तर देता येत नाही. त्यानंतर संबंधित पोलीस कॉन्स्टेबल हा मेन मुद्द्यावर येत त्या मेसवाल्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी करतो. त्यानंतर मात्र या पीडित महिलेनं अगदी छुप्या पद्धतीनं त्या पोलीस कॉन्स्टेबलचा व्हिडिओ तिच्या मोबाईलवर शूट केलाय आणि हाच व्हिडिओ ठाकरे गटाच्या प्रवक्त्या आणि उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विट करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टॅग करत आरोपी पोलिसावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मेसवाल्या महिलेकडे चक्क वर्दीचा धाक दाखवून हा गणेश दाभाडे पोलीस हवालदार शरीर सुखाची मागणी करत होता.
त्यानंतर संबंधित पीडित महिलेनं जोरदार विरोध करताच त्या पोलीस हवालदाराचा मात्र पवित्रा बदलला... पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये समाजाचे रक्षक असणारे पोलीसच असे जर भक्षक बनत असतील तर जनतेनं विश्वास कुणावर ठेवायचा, असाच एकूणच प्रश्न आता निर्माण झालाय... सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात... अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा.